आणि सुरुवातीलाच बातमी आहे नाशिकमधून. नितेश राणेंच्या भूमिकेला नाशिकच्या खाटीक समाजानं विरोध दर्शवलाय. हलाल पद्धतीनंच मटण विक्री करण्याचा खाटीक समाजानं निर्णय घेतलाय. झटका नाही तर हलाल पद्धतीनंच मटणाची आता विक्री होणार आहे. तर हलालच्या मुद्द्यावर वादळ उठलेलं असताना समाजाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे.
आरोग्याला घातक आहे, ते इथे विकताच येणार नाही. आणि त्यामुळे एकमुखाने त्या नितेश राणेच्या विषयाला आम्ही पूर्ण फाटा देऊन टाकलेला आहे आणि झटकाला विरोध केलेला आहे. झटका मटण हे आम्हाला चालणार नाही आणि आम्ही ते करणार नाही. की इथे आमचा हा व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये जात धर्म पंथ काही नाहीये. इथे कस्टमर हाच आमचा देव आहे, ग्राहक हाच आमचा देव आहे, त्याला जे पाहिजे तेच आम्ही देणार. आणि इथे काही कोणत्या जातीचे असे विशिष्ट हिंदूचे मटण आहे, तुम्ही दूध काय आखाती देशातून पेट्रोल येतं म्हणून काय तुमच्या गाडीत पेट्रोल तुम्ही घालणार नाही का? म्हणजे ते चालतं. कोंबड्या तुम्ही खाऊन राहिले, त्या काय झटक्याचे आहे का हलालचे आहे पाहता का तुम्ही? मासे तुम्ही कोणचे खाता? आणि पहिली गोष्ट, हिंदू माणूस मुर्दाड मटण खात नाही, मुर्द्याचं मटण खात नाही. झटका हा मुर्दा आहे, तो शरीराला अपायकारक आहे. आणि दुसरी गोष्ट, नितेश राणे कोण हो आम्हाला सर्टिफिकेट देणार? आम्ही बॉन्ड खाटीक आहे.